यानंतर भंतेजींना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी धम्मदेशना द्यावी.
Sukho buddhānupādo, sukhā saddhammadesanā, sukhā saṅghassa sāmaggī, samaggānaṃ tapo sukho. जगाला ज्यांनी सुखशांती, मानवतेचा, दुःखमुक्तीचा संदेश दिला, असे जगतवंदनीय विश्वशांतिदूत महामानव तथागत भगवान बुद्ध, महान श्रेष्ठ असा की ज्यामध्ये कुठल्याच प्रकारची उच्च नीचता नाही, भेदभाव नाही, ज्यामध्ये सर्वांना समानता आहे, ज्यामध्ये न्याय, नीती, समता, स्वातंत्र्य, बंधुभाव आहे, असा श्रेष्ठ पवित्र बौद्ध धम्म, त्याच त्या बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी बौद्ध धम्म हा प्रत्येक मानवाच्या कानी पडावा. प्रत्येक मानवाने बौद्ध धम्माच्या विनयाला अनुसरून आपलं जीवन व्यतीत करून परिपूर्ण विकारातून, दुःखातून, भयातून, संकटातून मुक्त व्हावं, शुद्ध जीवन जगावं, या उद्देशाने भगवंतांनी निर्माण केला जातो आदरणीय पूजनीय भिक्खू संघ. खऱ्या अर्थाने तुम्हा आम्हा सर्वांना ज्याने माणूस बनविलं, स्वाभिमानाने जीवन जगण्याचा अधिकार मिळवून दिला, ताठ मानेने जीवन जगण्याचा अधिकार मिळवून दिला, असे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या रत्नांना विनम्र अभिवादन करून आजच्या या मंगलमय प्रसंगी खरं तर बोलण्यासारखं खूप आहे, परंतु वेळ बराच झालेला आहे आणि म्हणून मी आपला अजिबात वेळ या ठिकाणी घेणार नाही. जे जे महिला मंडळ उन्हामध्ये आहेत त्यांनी इकडल्या बाजूला सावलीकडे सरकावं किंवा इकडल्या बाजूला सावलीमध्ये सरकावं किंवा उन्हामध्ये बसू नका, कारण हे ऊन तापते आहे, कडक ऊन आहे, तब्येत बिघडण्याची दाट शक्यता असते अशा उन्हामुळं. आणि म्हणून इकडे इकडे सरका, पांढऱ्या साडीवरल्या आई इकडे सरका, इकडे वरच्या बाजूला सरकल्या तर झाडाची सावली आलेली आहे बघा, सरका इकडे. हा, आता इकडे बघा, तुमचा अजिबात वेळ घेत नाही.
आजच्या या मंगलमय प्रसंगी सुखदेवराव बाबा पगारे या बाबांनी आणि पगारे आईंनी धम्मसहलीमध्ये सहभाग नोंदवून हे चार ठिकाणं तर मेन आहेत बौद्ध धर्मातले. ज्या ठिकाणी सिद्धार्थ गौतमाचा जन्म झाला ते ठिकाण लुंबिनी वन, ज्या ठिकाणी सिद्धार्थ गौतमाला सम्यक संबोधीचा साक्षात्कार झाला, दुःखमुक्तीचा मार्ग मिळाला ते ठिकाण म्हणजे बुद्धगया. ज्या ठिकाणी धम्माचं चक्रगतिमान केलं, भिक्खू संघाची स्थापना केली ते ठिकाण म्हणजे सारनाथ. आणि ज्या ठिकाणी भगवंताला महापरिनिर्वाण प्राप्त झालं ते ठिकाण म्हणजे कुशीनगर. हे चार बौद्ध धर्मातील महत्त्वाचे ठिकाणं आहेत. या चार ठिकाणाला तर या बाबांनी भेट दिलीच दिली, परंतु इतर बौद्ध धर्मामधले जे काही महत्त्वाचे ठिकाणं आहेत, ज्या ज्या ठिकाणी भगवंताचा पदस्पर्श झालेला आहे, ज्या ज्या ठिकाणी भगवंतांनी वास्तव्य केलेलं आहे, त्या त्या सर्व ठिकाणांना पगारे बाबांनी भेट दिलेली आहे. ज्या ठिकाणी सुजातानं भगवंताला खीर दिली ते ठिकाणाला बाबांनी भेट दिलेली आहे. सुजाताचा महाल ज्या ठिकाणी होता त्या ठिकाणाला बाबांनी भेट दिली. भगवंतांनी आपल्या जीवनामध्ये खडतर अशी 6 वर्ष तपश्चर्या केली. त्या 6 वर्षाच्या तपामुळे सिद्धार्थ गौतमाचं पूर्ण शरीर सुकून गेलं होतं. त्यांच्या शरीराकडे बघितलं तर जणू काही हड्डीचा सापळा झाला असं भगवंताचं शरीर झालं. पोटाला हात लावला तर पाठीचा कणा हातामध्ये येऊ लागला, पाठीला हात लावला तर पोटाची चमडी हातामध्ये येऊ लागली. डोळ्याकडे बघितलं तर एखाद्या कोरड्या विहिरीसारखे खोलानी खोल भगवंताचे डोळे झाले. अशा अवस्थेमध्ये भगवंतांनी ज्या ठिकाणी तपश्चर्या केली ते ठिकाण म्हणजे डोंगीसरी पर्वत. आजही तो पर्वत आहे, आजही तीच भूमी आहे, आजही त्या ठिकाणी ज्या ठिकाणी भगवंत बसलेले आहे त्या ठिकाणी भगवंताचं आसन आहे. ज्या ठिकाणी भगवंताला ज्ञान प्राप्ती झालं ते ठिकाण आजही सोन्याचं कंपाऊंड आहे. त्याला माझ्या हातावर माझ्या दंडा एवढाले मोठमोठाले असे पोल लावलेले आहेत, सोन्याचे कंपाऊंड आहे. ज्या ठिकाणी भगवंत बसले होते पद्मासन मारून त्या ठिकाणी आजही सोन्याची छत्री आहे लक्षामध्ये. आणि त्या ठिकाणी 84 फूट उंचीचं महाबोधी महाविहार सम्राट अशोक राजाने निर्माण केलेलं तो बोधिवृक्ष आजही आहे की ज्या ठिकाणी भगवंताला सम्यक संबोधीचा साक्षात्कार झाला. लक्षामध्ये. एवढंच नाही तर बिंबिसार राजाने भगवंताला वेळुवन दान दिलं होतं, वेळुवन, ते वेळुवन सुद्धा या बाबांनी बघितलेलं आहे. त्यानंतर देवदत्ताने भगवंताच्या अंगावर जो दगड मारला होता, दगड असा पहाडाहून लोटला होता आणि भगवंत ज्या पहाडावरती बसले होते तो पहाड सुद्धा या बाबांनी राजगिरी पर्वत त्या ठिकाणी भेट दिलेली आहे. वैशाली जिथे आम्रपाली जिला लोक नगराची गणिका समजत होते, परंतु त्या आम्रपालीने 500 भिक्खू संघाला आणि भगवंताला भोजन दान दिलं. आपलं स्वतःचं 500 एकर असलेलं आम्रवन भिक्खू संघाला दान दिलं. आणि त्याच वैशालीमध्ये भिक्खुनी संघाची स्थापना झाली. त्या वैशालीला सुद्धा त्या बाबांनी भेट दिलेली आहे. त्याच वैशालीमध्ये भगवंतानी आपलं स्वतःचं महापरिनिर्वाण जाहीर केलं होतं. या जगामध्ये एकच महापुरुष आहे, सत्पुरुष आहेत की स्वतःचा मृत्यू त्यांनी 3 महिने अगोदर सांगितला. कारण आपण त्यांना तथागत म्हणतो, सम्यक संबुद्ध म्हणतो. तिन्ही काळाचं ज्ञान अवगत असलेलं, वर्तमान काळामधलं तर ज्ञान माहीतच आहे लक्षामध्ये. वर्तमान काळामध्ये भगवंताच्या समोर बसलेल्या उपासका उपासिकांच्या मनामध्ये काय हालचाल चालू आहे, काय त्यांच्या मनाची अवस्था आहे, काय त्यांच्या मनाची स्थिती आहे, हे भगवंत जाणत होते. आणि भगवंत जाणून त्याच पद्धतीनं भगवंत उपदेश करत होते. असे लाखो लोक भगवंताच्या उपदेशाने बदलले. डाकू अंगुलीमाल 999 खून करणारा भगवंत ज्या रस्त्याने जात होते लोक, शेतकरी लोक, गुरंढोरं चारणारे लोक भगवंताला हात जोडू लागले, भगवान या रस्त्याने जाऊ नका, या रस्त्याने डाकू अंगुलीमाल आहे, तो लोकांचे जीव हत्या करतोय, त्यांची करंगळी कापून गळ्यामध्ये घेतोय, भगवान या रस्त्याने जाऊ नका. परंतु भगवान त्या अंगुलीमालाच्या मनाची अवस्था जाणून होते भगवंत. आणि भगवंत असे समोर जात होते, तिकडून अंगुलीमाल पाहत होता आणि भगवंत त्या रस्त्याने जात होते. आणि अंगुलीमाल आश्चर्यचकित झाला की आतापर्यंत या रस्त्याने असा सिंगल एकटा कोणी माणूस आला नाही आणि हे कोण आहे. तेव्हा भगवंताच्या पाठीमागे तो तलवार घेऊन पळतो. भगवंत असे पुढे चालतात आणि हा पळतो, भगवंत असे पुढे चालतात, कारण भगवंताकडे दिव्य शक्ती होती, दिव्य आलशामध्ये दिव्य ज्ञान होतं. आणि ते भगवंत असे समोर चालायचे, डाकुले अंगुलात पळायचा, पळून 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 तो थकून गेला आणि शेवटी भगवंताला म्हणतो की हे श्रमणा थांब. तेव्हा भगवान म्हणतात, अरे अंगुलीमाला मी तर थांबलोलाच आहे, तूच थांब. लक्षामध्ये. तेव्हा अंगुलीमाला म्हणतो की हे श्रमणा असं कसं, मी तर तुमच्या पाठीमागे पळतोय, तुम्ही तर पुढे चालताय, तुम्ही म्हणता की थांबलेलो आहे मी, कसं काय थांबलेलं आहे तुम्ही, आणि मी पळतोय तर कसं काय पळतोय. तेव्हा बुद्ध म्हणतात की या जीवनामध्ये तू पळतोय, मारा मारा मारतोय, सपासप जीव कापतोय आणि तू पळतोय, सैरावैरा पळतोय, तू थांब. लक्षामध्ये. आणि भगवंत उपदेश करतात आणि तो भगवंताच्या उपदेशाने तो तलवार भाला जो काही त्याच्या हातामध्ये शस्त्र असेल तो फेकतो आणि फेकून देऊन भगवंताच्या चरणावरती नतमस्तक होतो. ऐक नाही, ते अंगुलीमाल गुफा सुद्धा या बाबांनी बघितलेली आहे. ज्या ठिकाणी 25-26 वर्ष भगवंतानी वर्षावास केले ते श्रावस्ती. लक्षामध्ये, जे अनाथ पिंडकानी सोन्याच्या मोहरा अंथरून जमीन खरेदी करून भगवंताला विहार बांधून दान दिलं ते श्रावस्ती सुद्धा या बाबांनी बघितलेलं आहे. असे सर्वच ठिकाणं जवळपास छोटे मोठे धरून 70 ते 72 ठिकाणं आपण दाखवतोय. हा 20 दिवसाचा प्रवास आहे. सुरुवातीला आम्हाला 20 दिवस, परिपूर्ण 20 दिवस लागत होते.
सुरुवातीला रस्ते बारीक होते, रस्ते खराब होते. आताचे रस्ते चांगले रस्ते झाले. प्रत्येक शहराच्या बाहेरून बायपास निघलेला आहे आणि म्हणून आपला 1 ते 1.5 2 दिवसाचा वेळ वाचतोय आणि म्हणून आता ते 18-19 दिवस प्रवास होतोय. सुरुवातीला आमचे पूर्ण 20 दिवस जायचे आणि म्हणून पत्रिकेवर 20 दिवसाचा, जुनी पत्रिका आहे ते, आणि 20 दिवसाचा प्रवास लिहिला आहे त्यामध्ये. आणि बाबांनी 18 दिवसाचा प्रवास करून जवळपास 70 ते 72 ठिकाणांना भेट देऊन आलेत. त्या वैशालीला भगवंतानी स्वतःचं महापरिनिर्वाण जाहीर केलं की आजपासून माझं 3 महिन्यांनी महापरिनिर्वाण होणार आहे म्हणून. माघ पौर्णिमेला भगवंतानी जाहीर केलं आणि बरोबर 3 महिन्यांनी वैशाख पौर्णिमेला भगवंताचं महापरिनिर्वाण झालं. आणि म्हणून ज्या ठिकाणी वैशालीला भगवंतानी महापरिनिर्वाण जाहीर केलं आणि तिथून भगवंत कुशीनगरच्या दिशेने जाताना त्यांचा पटशिष्य अगदी सावली समान राहणारा त्यांचा भिक्खू आनंदाने भगवंताला एक प्रश्न केला की भगवान, आपण महापरिनिर्वाणाला जात आहात, आपल्या महापरिनिर्वाणानंतर तुमचा शास्ता कोण, आमचा मार्गदाता कोण? तेव्हा बुद्ध म्हणतात की आनंदा, माझ्या महापरिनिर्वाणानंतर तुमचा शास्ता, तुमचा मार्गदाता हा धम्म राहील. जो धम्माला पाहिल तो मला पाहिल, जो धम्माची सेवा करेल तो माझी सेवा करेल. आणि म्हणून भगवंतानी आनंदाला सांगितलं की आनंदा, माझ्या महापरिनिर्वाणानंतर जे कोणी उपासक, जे कोणी उपासिका, जे कोणी भिक्खू, जे कोणी भिक्खुनी या 4 ठिकाणाला भेट देतील, ज्या ठिकाणी लुंबिनी, ज्या ठिकाणी सिद्धार्थ गौतमाचा जन्म झाला, सम्यक संबुद्धीचा साक्षात्कार झाला बुद्धगया, धम्माचं चक्रगतिमान केलं सारनाथ, आणि भगवंताला महापरिनिर्वाण प्राप्त झालं ते कुशीनगर. या 4 ठिकाणाला जे कोणी उपासक उपासिका भिक्खू भिक्खुनी भेट देतील ते जीवनामध्ये धन्य ठरतील. आणि म्हणून या भगवंताच्या वचनाचा आपण अभ्यास करून आम्ही गेल्या अनेक वर्षापासून, जवळपास 18 ते 20 वर्ष झाले, आम्ही लोकांना ना नफा ना तोटा. लक्षामध्ये, मी गेल्या 38 वर्षापासून ग्रामीण भागात काम करतोय, खेड्यापाड्यामध्ये काम करतोय लक्षामध्ये, आणि मला खेड्यातल्या लोकांची अवस्था माहित आहे. आज शहरामधून गाड्या काढतात काही लोक, 19,000 रुपये, 18,000 रुपये, 17,500 रुपये फी घेतात लक्षामध्ये. आणि सर्व ठिकाणं हेच. काही काही लोक जे व्यावसायिक आहेत, जे व्यावसायिक लक्षामध्ये, जे की त्या टूरवरच त्यांचा व्यवसाय आहे, टूरवरच त्यांचं घरदार चालते आहे, टूरवरच सर्व काही त्यांचा प्रपंच चालते आहे, असे लोक तर लोकांकडून पैसे घेतात, परंतु रस्त्यामध्ये चालता चालता रनिंग मध्ये 2-4 ठिकाणी गहाळ करतात, ठिकाणच गहाळ दाखवत नाहीत. आणि दाखवतात दाखवतात तर त्या ठिकाणची माहिती सुद्धा देत नाहीत, त्या ठिकाणावरती वंदना घेत नाहीत, त्या ठिकाणी प्रवचन नाही, त्या ठिकाणाची माहिती पण नाही. इथे गाडी उभी करतात आणि सांगतात की अशा अशा ठिकाणी ते ठिकाण आहे, तुम्ही जाऊन बघून या, अर्ध्या तासात तुम्ही आले पाहिजे, एका तासात तुम्ही जाऊन आले पाहिजे. मग लोक नुसतं असं जसं यात्रेत जातात आणि सारं दुकानं फिरून येतात तसं लोक जातात आणि नुसतं फिरून येतात. परंतु बौद्ध भिक्खू सोबत तुम्ही गेल्यानंतर तुमचा एकच फायदा आहे की प्रत्येक ठिकाणाची माहिती, त्या ठिकाणी भगवंताच्या जीवनामध्ये काय घडली घटना, भगवंतांनी कोणता उपदेश केला त्या ठिकाणी, कोणत्या सुत्ताचा उपदेश केला, कोणतं सुत्त त्या ठिकाणी सांगितलं, भगवंतांनी नेमकं काय त्या ठिकाणी उपदेश केला, हे त्या ठिकाणी आपण प्रत्येक ठिकाणी लोकांना ध्यान शिकवत होतो, प्रत्येक ठिकाणी वंदना घेत होतो, आपण प्रत्येक स्थळाची माहिती आपण सर्वांना देत होतो. आणि म्हणून अशा पद्धतीने आपण जेव्हा केव्हा आयुष्यामध्ये एक वेळ का होईना, आयुष्यामध्ये आता कापसाचं सीझन आहे, दररोज 1-2 किलो तुम्ही बाजूला ठेवायचा गल्ला म्हणून, 2 किलो कापसाचे पैसे बाजूला गल्ल्यामध्ये, तर सांगायचं की मला बुद्धगयाला जायसाठी पैसे. घरामध्ये किती अडचण आली, काही जरी आलं, किती जरी प्रसंग आला तर त्या गल्ल्याला हातच नाही लावायचा. लक्षामध्ये हप्त्याचा बाजार झाला झाला का बाजार करून उरलेले 200 रुपये असेल, 100 रुपये असेल त्या गल्ल्यामध्ये टाकायचे. मला माहित आहे खेड्यातल्या लोकांना एकदम एकखटी एवढा पैसा उभा करणं, 5,000, 10,000, 13,000 एवढा उभा करणं कठीण आहे. म्हणून आपण थोडे थोडे का होईना 100 रुपये, 200 रुपये, 500 रुपये थोडे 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 करून तुम्ही जर का असा गल्ला केला, स्पेशल बुद्धगयेसाठी जर तो गल्ला फोडला तर निश्चित तुमची बुद्धगया होते. असं नाही की आपण आताच आपलं वय नाही झालं, आपण म्हातारे झाल्यावर जाऊ. नाही, म्हातारे झाल्यावर काही अर्थ नाही. गुडघे दुखतात, चालता येत नाही, फिरता येत नाही, डोळ्यांनी दिसत नाही, ऐकायला येत नाही, लक्षामध्ये. आणि म्हणून असं काही नाही की म्हातार वयामध्येच आपण तीर्थ केलं पाहिजे, आपण तरुण वयामध्ये पण आपण तीर्थ केलं पाहिजे, आपण या धार्मिक ठिकाणांना आपण भेट दिली पाहिजे. आणि म्हणून प्रत्येकाने जन्माला आल्यानंतर एकदा का होईना, जसं मुस्लिम समाजामध्ये हजला जातात लोक आणि पवित्र समजतात की ते आम्ही आता हजून आलो, आमच्या जीवनाचं सोनं झालं. इतर धर्मामध्ये चारीधाम करतात, लक्षामध्ये, आणि ते म्हणतात की आता आमचं चारीधाम झालं, आम्ही धन्य झालो. आणि म्हणून प्रिय सज्जनो, बौद्ध धर्मामध्ये आपण जन्माला आलो, लक्षामध्ये. काय येत नाही सोबत माणसाच्या. तुम्ही बांधाला बांध, बांधाला बांध लागून 50 एकर जमीन घ्या, मजल्यावर मजला, मजल्यावर मजला, 5 मजली बिल्डिंग बांधा, भोकरदनच्या बँकेमध्ये लाखो रुपये बँक बॅलन्स करा, घरामध्ये किती सोनं चांदी तुम्ही सोनं काही काही सोबत येत नाही, सारं जागच्या जागेवर राहते. हे सारं चोराचं धन आहे, हे वादळानं नष्ट होऊ शकते, अग्नीने जळून जाऊ शकते, चोर चोरी करून घेऊन जाऊ शकतात, पाण्याने वाहून जाऊ शकते, याच्यामध्ये वाटेदार हिस्सेदार होऊ शकतात, याच्यामुळे मारामाऱ्या होऊ शकतात, परंतु माणसानं केलेलं सत्कर्म पुण्यकर्म हे कदापि नष्ट होत नाही. आणि म्हणून आपण आपल्या जीवनामध्ये आयुष्यामध्ये आज जन्माला आलोत तर आपण चांगलं काम करून आयुष्यामध्ये एक वेळ का होईना या पवित्र स्थळांना भेट देऊन आपण आपल्या जीवनाचं सार्थक करा, जीवनाचं सोनं करा. प्रिय सज्जनांनो, बोलण्यासारखं खूप आहे, वेळ बराच झालेला आहे, भोजनाची वेळ झालेली आहे. मी सर्वांच्या चेहऱ्याकडे बघू लागलोय, सर्वांचे चेहरे असे सुकून गेले, असे असे कोमेजून गेले. तर तुमचा दोष नाही, तो तुमचा दोष नाही, तो भुकेचा दोष आहे. लक्षामध्ये बुद्धाने पण त्या काळामध्ये सांगितलं, त्या काळामध्ये भगवंताने भिक्खूंना उपदेश करताना सांगितलं की भिक्खूंनो, अशा माणसाला उपदेश करा आणि अशा माणसाला उपदेश करू नका. मग कोण्या माणसाला उपदेश करायचा आणि कोण्या माणसाला उपदेश करायचा नाही? भिक्खूंना त्या काळामध्ये भगवंतांनी सांगितलं की भिक्खूंना, तुम्ही खाली बसलेला आहात, एखादा माणूस वर आसनावर बसलेला आहे, त्या उंच आसनावर बसलेल्या उपासकांना तुम्ही उपदेश करायचा नाही. पुन्हा भगवंतांनी सांगितलं, भिक्षूंनो, तुम्ही पायी चालत आहात, एखादा माणूस किंवा एखादा राजा किंवा एखादा कोणी जर घोड्यावर स्वार होऊन जात असेल, त्या घोड्यावर स्वार होऊन जाणाऱ्या माणसाला तुम्ही उपदेश करू नका. पुन्हा भगवंतांनी सांगितलं की भिक्षूंनो, एखादा माणूस खूप आजारी आहे, एकदम सिरियस आहे, त्या आजारी माणसाला पण तुम्ही उपदेश करू नका. पुन्हा भगवंतांनी सांगितलं की भिक्षूंनो, एखाद्या माणसाच्या हातामध्ये विळा आहे, कुऱ्हाड आहे, तलवार आहे, भाला आहे, काठी आहे, कुऱ्हाड आहे, अशा माणसाला तुम्ही सदा उपदेश करू नका. आणि पुन्हा भगवंतांनी सांगितलं की भिक्षूंनो, तुम्ही अशा पण माणसाला उपदेश करू नका की जो भुकीने व्याकुळ झालेला आहे, त्याच्या पोटामध्ये भूक लागलेली आहे, त्याचं पूर्ण माइंड, लक्ष पूर्ण अन्नाकडे, भाकरीकडे गेलेलं आहे आणि तुम्ही इकडे किती उपदेश सांगू लागले तर काही अर्थ होणार नाही. आणि म्हणून आता भुकीची वेळ झालेली आहे, तुमचं सर्वांचं लक्ष आता भुकीकडे गेलेलं आहे. आणि म्हणून आपणा सर्वांच्या मनाची अवस्था जाणून मी काही आपला अजिबात वेळ घेत नाही. जाता जाता तुम्हाला एक महत्वाची सूचना देतो. येत्या 6 डिसेंबरला बुद्धभूमी Mavsala वेरूळ लेणी जवळ आहे. जगातले लोक वेरूळची लेणी बघण्यासाठी येतात, अजिंठ्याची लेणी बघण्यासाठी येतात आणि विमानानं लाखो रुपये खर्च करून औरंगाबादला जेव्हा येतात तेव्हा ते 5 स्टार हॉटेलमध्ये राहतात. त्यांचे काही सोयरे धारे नातेवाईक आपल्यासारखे कोणाकडे मुक्कामी येऊ शकत नाहीत ते, आणि 5 स्टार हॉटेलला राहतात. तिथून ते प्रायव्हेट गाडी करून अजिंठ्याची वेरूळची लेणी बघण्यासाठी जातात. तेव्हा वेरूळची लेणी बघण्याच्या अगोदर दौलताबादचा किल्ला चढलो का मावसाळ्याचे बुद्धविहार आहे आणि त्या मावसाळ्याला सर्व लोक आतापर्यंत येतात. ती भूमी अरहंत विद्वान बौद्ध भिक्षूंच्या पदस्पर्शाने ती भूमी पावन आणि पवित्र झालेली आहे. बाबासाहेब जेव्हा औरंगाबादवरून कन्नडला जेव्हा मखरनपूरची सभा होती, त्या मखरनपूरच्या सभेला बाबासाहेब जात असताना बाबासाहेब त्या भूमीवर थांबलेले आहेत. त्या Mavsala गावामध्ये भिकाजी घाटे, लक्षामध्ये, भिकाजी घाटे यांचा 35 एकरचा त्या काळामध्ये पेरूचा बाग होता आणि बाबासाहेब या रस्त्याने जाणार आहेत म्हणून त्यांनी एक अशी टोपलीभर पेरू आणले आणि बाबासाहेबांची वाट बघून तिथे थांबले. तर बाबासाहेबांनी त्याच्यातले फक्त 2 पेरू उचलले आणि बाकी सर्व कार्यकर्त्यांना पेरू वाटायला लावले आणि बाबासाहेब पुन्हा मखरनपूरच्या सभेला बाबासाहेब कन्नडला गेले. आणि मग बाबासाहेबांच्या पदस्पर्शाने ती भूमी पावन आणि पवित्र झालेली आहे. त्या बुद्धभूमी Mavsala या ठिकाणी गेल्या 20-22 वर्षापासून आपण त्या ठिकाणी श्रामणेर प्रशिक्षण केंद्र, विपश्यना मेडिटेशन सेंटर आपण त्या ठिकाणी चालवतो. जगातले लोक त्या ठिकाणी येतात. प्रत्येक वर्षी फेब्रुवारी महिन्यामध्ये माघ पौर्णिमेच्या निमित्ताने लक्षामध्ये आपण विशाल बौद्ध धम्म परिषदेचं आयोजन करत असतो. प्रत्येक वर्षी 5 ते 6 देशाचे बौद्ध भिक्षूंना आपण निमंत्रित करत असतो. त्या ठिकाणी 2014 साली अखिल भारतीय भिक्खू संघाचे प्रचार मंत्री पूज्य भदंत प्राध्यापक सुमेध बोधीजी महास्थवीर यांचं आता वर्षावासाच्या अगोदर दुःखद निधन झालं. त्या भिक्खूंनी आम्हाला त्या सेंटरसाठी कायमस्वरूपी बाबासाहेबांच्या अस्थि दान दिलेल्या आहेत.
आणि 2014 सालापासून आपण दरवर्षी 6 डिसेंबरच्या निमित्तानं बाबासाहेबांच्या अस्थी आपण दर्शनासाठी ठेवत असतोय. संपूर्ण महाराष्ट्रातून लोक, ज्या लोकांना मुंबईला जाणं शक्य नाही आहे, रेल्वेचा प्रवास करणं शक्य नाही आहे, गर्दीचा प्रवास करणं शक्य नाही आहे, तिथे रात्र रात्र दिवस दिवस 5-5 किलोमीटर नंबरला उभं राहून दर्शन करणं शक्य नाही आहे, असे महाराष्ट्रातून लोक आता दरवर्षी 6 डिसेंबरला बाबासाहेबांच्या अस्थींचं अभिवादन करण्यासाठी मावसाळ्याला येत असतात. आपण सुद्धा मावसाळ्याला 6 डिसेंबरला यायचं आहे. या 6 डिसेंबरच्या निमित्तानं बाबासाहेबांच्या अस्थीच्या अभिवादन करण्याच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं थायलंड देशाचे 4 धर्मगुरू आणि जपानचे 2 धर्मगुरू आणि महाराष्ट्रातील विद्वान बौद्ध भिक्षू असे जवळपास 10 ते 12 बौद्ध भिक्षू उपस्थित राहून आपणा सर्वांना त्या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहेत. आणि भिक्खूंचं मार्गदर्शन झाल्यानंतर सर्वांना नंबरने बाबासाहेबांच्या अस्थींचा अभिवादन करण्यासाठी सर्वांना त्या ठिकाणी संधी उपलब्ध होणार आहे. त्या कार्यक्रमाच्या हँडबिल्स, पोस्टर्स, पेपरला बातम्या, व्हॉट्सअप, फेसबुकला बातम्या तुम्हाला वाचायला मिळणार आहेत. त्या मिळो अथवा ना मिळो, आज एक महिन्या अगोदर तुम्हाला जाहीर निमंत्रण आहे की आपण येत्या 6 डिसेंबर रोजी बुद्धभूमी Mavsala तालुका खुलताबाद या ठिकाणी आपण सर्वांनी बाबासाहेबांच्या अस्थींना अभिवादन करण्यासाठी आपण सर्वांनी उपस्थित राहावं, ही महत्त्वाची सूचना या ठिकाणी देऊन हा कार्यक्रम संपला असं मी या ठिकाणी जाहीर करतो. म्हणा सर्वांनी साधू साधू साधू. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. येत्या 10 डिसेंबरला बुद्धभूमी मावसाळ्यावरून बुद्ध दर्शन धार्मिक धम्मसहल निघत आहे. 27 सीट बुकिंग झालेले आहे. आपल्यापैकी जर कुणाला यायचं असेल, आपल्या नातेवाईकापैकी जर कुणाला यायचं असेल तर सीट बुकिंग चालू आहे. 6 डिसेंबरचा कार्यक्रम झाला झाला का तिथून 4 दिवसानंतर म्हणजे 10 डिसेंबरला आपण बुद्धगयेचे धार्मिक धम्मसहल काढत आहोत. 27 सीट बुकिंग झालेले आहेत. आपल्यापैकी जर कुणाला यायचं असेल तर आमच्याशी संपर्क साधावा. इथे बऱ्याच मंडळीकडे माझा नंबर आहे, पगारे बाबांकडे नंबर आहे, आमचे साहेबराव साबळे यांच्याकडे नंबर आहे, त्यांच्या संगीताबाई पगारे यांच्याकडे नंबर आहे आणि बऱ्याच उपासकांकडे नंबर आहे.
कार्यक्रम झाला आता. कार्यक्रम झाला म्हणलं 2 मिनिटं पकड.
बुलढाण्याहून आलेले आमचे जाधव बाबा त्यांच्याकडे सुद्धा नंबर आहे. जवळपास प्रत्येकांकडे नंबर आहे. ज्यांना कुणाला यायचं असेल त्यांनी लवकरात लवकर आमच्याशी संपर्क साधावा. या ठिकाणी आमचे हिवाळे बाबा आलेले आहेत. काही बोलायचं? हा, बाबांना दान द्यायचं आहे. तर या ठिकाणी सर्वांना सूचना आहे की आपण म्हणा साधू साधू साधू. प्रत्येकाने आपल्या परीनं, आपल्या हिताने, सुखासाठी, परिवाराच्या हिताने, कल्याणासाठी ज्यांना कोणाला दान द्यायचं असेल त्यांनी या टोपलीमध्ये दान ठेवायचं, वंदन करायचं, दर्शन करायचं आणि सावकाशपणे बाजूला व्हायचं. सर्वांचं अभिवादन झाल्यानंतर, दर्शन झाल्यानंतर या ठिकाणी पगारे परिवाराने आपणा सर्वांसाठी खूप छान अशी भोजनाची व्यवस्था केलेली आहे. भोजन घेतल्याशिवाय कोणी जाऊ नये अशी पगारे परिवाराकडून सर्वांना आग्रहाची विनंती आहे. त्या सूचना देऊन या ठिकाणचा हा कार्यक्रम संपला असं भिक्खू संघाच्या वतीने जाहीर करण्यात येत आहे. पुढील जो काही कार्यक्रम असेल तो पगारे परिवाराच्या वतीने त्या ठिकाणचा कार्यक्रम पुढील पार पाडला जाईल.
बंद.